नमस्कार, डॉक्टर dattaprasad dabholkar आज पुन्हा एकदा आपल्या सोबत आहेत. मागे आपण संघाविषयी, संघाची शंभरी या विषयावरती त्यांच्याशी संवाद साधला होता आणि त्याला आपला सगळ्यांकडून खूप प्रतिसाद मिळाला. आज सुद्धा विषय तोच आहे आणि डॉक्टर dattaprasad dabholkar यांचा परिचय आपल्या सगळ्यांना आयुष्यभर त्यांनी विज्ञान संशोधन या क्षेत्रामध्ये कार्य केलेलं आहे आणि सगळ्यात मला त्यांची भावणारी आणखीन एक महत्त्वाची ओळख आणि माझ्यासारख्या हजारो जणांना की स्वामी विवेकानंद यांच्या जीवनातील अप्रकाशित भाग, त्यांच्या कार्याचा अप्रकाशित भाग त्यांनी प्रचंड अभ्यास करून आपल्या सगळ्यांच्या समोर आणला आणि त्या स्वामी विवेकानंदांच्या जीवनचरित्रावरती त्यांनी जे लिहिलं त्याची मराठी त्या पुस्तकाची कन्नड, हिंदी अशा प्रकारे सुद्धा अनुवाद झाले वेगवेगळ्या भाषांमध्ये आणि ते फार महत्त्वाचं ठरलेलं आहे आणि त्या त्याविषयी खूप चर्चा सुद्धा झालेली आहे. स्वामी विवेकानंदांविषयी त्यांनी जे जे काही लिहिलेलं आहे त्याच्याविषयी खूप वादविवाद आणि चर्चा सुद्धा घडलेली आहे. आणि दुसरी गोष्ट, संघ RSS याविषयीचा त्यांचा अभ्यास प्रचंड मोठा आहे आणि संघ समजून घेताना हे त्यांचं पुस्तक सुद्धा प्रसिद्ध आहे आणि मागच्या वेळेला सुद्धा आपण त्याचा उल्लेख केला होता. आज मी सरांकडे आलो त्याचं कारण हे म्हणजे संघ ही चारित्र्यवान लोकांची संघटना आहे आमची, असं स्वतःला म्हणवून घेते आणि या देशामध्ये आदर्श नीतिमूल्य घडवण्यासाठी आम्ही, रुजवण्यासाठी आम्ही काम करतोय असा संघाचा दावा असतो. हे हे मानायला आपण काही हरकत नाही ना सर, संघाचा हा दावा?
हे मानायला हरकत नाही असं नव्हे, ही जनमानसात रुजलेली संघाची प्रतिमा आहे आणि ती त्यांनी शंभर वर्षाच्या अथक एकाकी चिवट अशा वाटचालीत निर्माण केलेली आहे. संघ म्हटलं की संघ परिवारातलेच नव्हे तर संघ विरोधी असलेले, म्हणजे वैचारिक दृष्टीने विरोधी असलेले आमच्यासारखे लोकही सर्व अगदी पूर्णपणे मान्य करतात की संघाचा स्वयंसेवक म्हणजे पूर्णपणे प्रामाणिक, पारदर्शक, एकनिष्ठ, खरा. त्यांनी शब्द दिला की तो खरा ठरला पाहिजे आणि ही संघाची प्रतिमा या देशात संघाने अतिशय प्रयत्नपूर्वक रुजवलेली आहे. हे आपण प्रथम सुरू करताना मान्य केलं पाहिजे. संघाचे कोणी विरोधक असतील तर त्यांनीही मान्य केले पाहिजे, पण आमच्यासारखे विरोधक नसलेले पण वैचारिकदृष्ट्या संघ अजिबात पटत नाही म्हणून संघाच्या वरिष्ठांशी चर्चा करणारे लोकही किंवा या देशातला सर्वसामान्य माणूसही मान्य करतो की संघाचा का कार्यकर्ता आहे ना, संघाचं काम आहे ना, ते प्रामाणिकपणे पारदर्शकपणे होईल आणि संघाच्या स्वयंसेवकांनी दिलेला शब्द खरा असेल.
बरोबर.
ही त्यांची जनमानसातली प्रतिमा आहे.
मग बर बरोबर, हे मान्य, हे सहमत याच्याशी. म्हणून आता मला माझा प्रश्न निर्माण झाला आणि तो घेऊन मी तुमच्याकडे आलेलो आहे की ज्या संघाच्या कुशीतून जनसंघाचा जन्म झाला आणि त्यानंतर जनसंघाच्या कुशीतून भारतीय जनता पार्टीचा जन्म झाला, आज महाराष्ट्रामध्ये आपण असं बघतो की संपूर्ण राज्यभरातले भ्रष्ट नेते भारतीय जनता पार्टीमध्ये त्यांचा प्रवेश करून घेतलेला आहे. संपूर्ण महाराष्ट्रातले अतिशय म्हणजे रस्त्यावरच्या टपोरी गुंडापासून तर खुनी आणि बलात्कारी असलेले लोक भारतीय जनता पार्टीने त्यांच्यामध्ये घेतलेले आहेत आणि त्याची प्रचिती आपण महाराष्ट्राच्या राज्यातील प्रत्येक रस्त्या रस्त्यावर आणि विधान भवनात सुद्धा आपण बघतोय काही दिवसांमध्ये. आणि मग संघ ज्यांनी भारतीय जनता पार्टीला जन्म दिला ते हे कसं चालवून घेतो? संघ यावरती का बोलत नाही काही?
नाही नाही, तुम्ही सांगितलं ते एवढं यातनादायक आहे आणि ते आमच्यापेक्षा संघ स्वयंसेवकांना अधिक यातनादायक असेल. पडळकर सारखा माणूस मी भाजपचा किंवा जनसंघाचा आहे किंवा संघाचा आहे असं कसं काय म्हणू शकतो? म्हणजे मी संघ परिवारातला नाही, पण मी संघ विरोधी नाही, पण मी संघ विरोधी असे मानणारे लोकही आहेत. पण मी संघ विरोधी नाही, संघ परिवारातले अतिशय मोठे लोक माझे फार जवळचे मित्र आहेत. नानाजी देशमुख होते. आणि अगदी अलीकडची गोष्ट सांगायची तर आठ वर्षापूर्वी, म्हणजे मी जेव्हा ऐंशी वर्ष पूर्ण केली त्यावेळी सातारला माझा सत्कार झाला आणि व्यासपीठावर फक्त तीन जण होते, मी मध्यभागी होतो, आह साळुंके अध्यक्ष होते आणि विवेकचा संपादक दिलीप करंबेळकर होता, तोही माझा जवळचा मित्र आहे. त्यामुळे संघाबद्दल माझ्या मनात आदर आहे, प्रेम आहे. आणि आत्ता जे तुम्ही सांगितलं ते किती भयानक आहे हे सांगायचं असेल तर नानाजींच्या आयुष्यातली मी एक मिथक कथा सांगतो. ती मिथक कथा आहे असं समजतात, पण ती खरी आहे हे माहिती असलेले जे लोक आहेत, ज्यांना नावही माहिती आहेत, त्यापैकी मी एक आहे. ही जनसंघाची पहिली वाटचाल होती. नानाजी संघटक मंत्री होते आणि त्या संघटन मंत्री असताना वरिष्ठांची एक बैठक सुरू असताना एक वरिष्ठ कार्यकर्ता म्हणला, नानाजी माझ्याकडून चूक झाली आहे, काही आर्थिक घोटाळे झालेत, मी काय शिक्षा भोगू? नानाजींनी त्याच्याकडे पाहिलंही नाही. ते म्हणाले, इमारतीच्या वर जा, खाली उडी मार, तू आणि आम्ही, तू आणि आपण हा विषय पूर्णपणे संपवलेला आहे. पण ही अशी तुम्ही जपू शकणार नाही हे गुरुजींना वीर सावरकरांनी सांगितलं होतं. वीर सावरकरांनी ज्यावेळी गुरुजींनी संघ स्थापन केला त्यावेळी त्यांना दोन गोष्टी सांगितल्या होत्या की गुरुजी या देशात काही काळाने तुमचा संघ किंवा तुमचा राजकीय पक्ष काँग्रेस तरी होईल किंवा हिंदू महासभा तरी होईल, या देशात मधला अवकाश नाही हे तुमच्या लक्षात येईल. जे आज वेगळ्या प्रकारे त्यांच्या मनात आलं. पण दुसरी गोष्ट जी सांगितली ती फार महत्त्वाची आहे. त्यांनी गुरुजींना सांगितलं, गुरुजी जोपर्यंत तुमच्या उंचीचा सरसंघचालक असेल त्यावेळी तुमचा राजकीय पक्ष तुमच्या हातात राहील.
हम्म, हम्म, हम्म.
एखाद्या राजकीय पक्षात केवढी प्रचंड ताकद निर्माण होते याची तुम्हाला कल्पना नाही. ती सावरकरांना आलेली होती. सावरकरांनी हिंदू महासभेत बनवलेले ठराव की मंदिर प्रवेश असावा, एक गाव एक पाणवठा असावा, हे मांडायलाही मिळाले नव्हते. त्यामुळे savarkar सांगत होते गुरुजींना की जेव्हा तुमच्या उंचीचा सरसंघचालक नसेल त्यावेळी अगं अगं म्हशी मला कुठे नेशी म्हणून संघ फरफटत ओढला जाईल तुमच्या राजकीय पक्षामागे. हे झालेलं आपण पाहिले तीन चार महिन्यापूर्वी, आपण कल्पनाही करू शकत नव्हतो.
बरोबर.
नड्डा हा शहा आणखीन मोदी यांच्यानंतर तिसऱ्या क्रमांकाचा किंवा खरं तर शंभराव्या क्रमांकाचा, त्यांच्यामध्ये कोणी नाहीच. आणि तो माणूस एका इंग्रजी वृत्तपत्राला दिलेल्या मुलाखतीत म्हणतो, आता आम्हाला संघाची गरज नाही. याचा अर्थ नातवानी गल्लीत उभं राहावं गच्चीवर आणि ओरडून सांगावं, आजोबा आता आतल्या खोलीत बसा, जे काय करायचंय देवदेव ते करा, तुमच्या पेन्शनची आम्हाला गरज नाही. आज जे होतंय ते तुम्ही समजावून घ्या. तुम्ही असं म्हणता की as gravity is to the body, faith is to mind. तुम्हाला गुरुत्वाकर्षण दिसत नसतं पण ते असतं म्हणून तुम्ही जमिनीवर उभे असता. समाजही कुठेतरी श्रद्धा ठेवून उभा असतो. त्यांचा गांधीजींच्यावर विश्वास होता, त्यामुळे गांधीजींचा खून झाल्यावर ते चिडले आणि शंभर वर्षाच्या अथक धडपडीतून संघाने आपली ही प्रतिमा समाजात निर्माण केली होती आणि ती प्रतिमा आज धुळीला मिळाली हे संघाने समजून घेतलं पाहिजे. हे कसं आहे ते सांगितलं तर वाईट वाटेल, पण आपल्या ग्रामीण भाषेत सांगायचं तर एखाद्या खेड्यात एखादा वृद्ध गरीब गुरुजी असतो आणि तो सबंध खेड्याचा आधार असतो आणि एकदा कळतं की गुरुजी अधूनमधून फळावर जातात आणि गावच्या पाटलाच्या मुलाचे पैसे त्यांनी घेतले आणि त्याचे मार्क वाढवले, कारण ते गावाच्या इज्जतीसाठी महत्त्वाचं होतं. नंतर कळतंय की या गुरुजींची बायको जिला आम्ही अखंड पतिव्रता समजायचो ती कधी कधी गरज पडली तर वाड्यावर गेली होती. हे होतं त्याहीपेक्षा भयंकर झालंय. मी एकोणीसशे नव्वदची गोष्ट सांगतो.
मी पत्रकार नाही, पण एकोणीसशे नव्वद साली जगभरचे पत्रकार अस्वस्थ होऊन रशियात भटकत होते. सत्तर वर्षात रशियाने जे उभं केलं ते विलक्षण होतं. पहिला उपग्रह रशियाने पाठवला होता. युरी गागारिन हा पहिला अंतराळवीर पाठवला होता. एक महिला अंतराळात पाठवली होती. विश्वासही बसणार नाही असं वैज्ञानिक शिक्षण सर्वांना मिळत होतं. आणि सत्तर हजार ॲटम बॉम्ब जगात कोणाकडेही नाहीत असे रशियाकडे होते. आणि रशियातली जनता एकूण भांबावलेली होती. भोवताली काय चाललंय त्यांना कळत नव्हतं. त्यावेळी मी रशियन कॉम्रेड्स किंवा त्यांच्या केडरचे लोक, म्हणजे ज्यांना तुम्ही कार्ड होल्डर म्हणतात, त्यांच्याशी बोलत होतो. ते बाहेर काही दाखवत नव्हते, पण ते मनातून प्रचंड कोसळलेले होते. ते म्हणत होते, आम्ही सबंध आयुष्य दाभोळकर या भ्रष्ट समाजाविरुद्ध, भ्रष्ट रचनेविरुद्ध, भ्रष्ट लोकांच्या विरुद्ध काढलं आणि हे लोक आज आमच्या पक्षात उभे आहेत आणि ते काही ठरवत आहेत आणि आम्ही कम्युनिस्ट म्हणून ते ऐकतोय. आणि त्यानंतर जे झालं ते माझ्या नाही, जगातल्या हिंडणाऱ्या कुठल्याही पत्रकाराच्या लक्षात आलं नव्हतं. पत्त्याच्या बंगल्याप्रमाणे रशिया एका क्षणात कोसळला.
कोसळ
भोवताली गुरुत्वाकर्षण नसलेला समाज ही काय गोष्ट असते हे आपल्याला माहीत नाही. आणि रशिया कोसळला त्यावेळची एक गोष्ट लक्षात घ्या, रशिया कोसळला त्यावेळी रशिया हे भारतासारखंच एक जुनं संघराज्य होतं आणि या संघराज्याने त्यांची रशियन भाषा बाकी सर्व राज्यांच्यावर लादायची प्रयत्न केला होता. रशिया कोसळला आणि प्रत्येक राज्याने, प्रत्येक भाषिक राजाने स्वतःला सार्वभौम राष्ट्र म्हणून त्यांनी लगेच जाहीर केलं. कुठे कुठे आणि किती किती चुका भाजप करतोय आणि ते संघ समजावून घेणार आहात. संघापुढे लक्ष्मण रेषा आहे की नाही हे संघाने ठरवलं पाहिजे. संघ झापडबंद आहे असं लोक समजतात, मीही समजतो, पण संघातली विचार प्रक्रिया ही हुकुमशाहीची नव्हती, ती एका प्रक्रियेतून वर जायची आणि त्यात काय चर्चा व्हायच्या त्या वरच्या लोकांना माहीत होत्या. आज एक माणूस काही वेड्यासारखं ठरवतो आणि एका क्षणात होतं. या माणसांना आम्ही तुरुंगात पाठवून चक्की पिसायला लावू म्हणून सांगतायत. देशाच्या पंतप्रधानांनी बोलू नये जाहीर भाषेत असं भाषण देशाचा पंतप्रधान देतोय, ज्यांनी दहा वर्षापूर्वी देशाला सांगितलं होतं न खाऊंगा न खाने दूंगा. साठ हजार कोटी त्यांनी खाल्लेत का ऐंशी हजार कोटी खाल्लेत, त्याला तुरुंगात टाकला पाहिजे. आणि एका आठवड्यात त्याला घेऊन या देशाची या देशातल्या प्रमुख राज्याची जी देशाची राजधानी आहे व्यापारी, त्याचे आर्थिक हात सत्ता हातात देतो.
पण सर शेवटचं फक्त, म्हणजे जे सावरकरांचं तुम्ही उदाहरण दिलं की savarkar गुरुजींना असं म्हणाले होते, ते प्रत्यक्षात उतरलेलं आहे ते खरं म्हणायचं की संघाची अशी काय मजबुरी आहे की ते म्हणजे फडणवीसांना, मोदींना या अशा चुकीच्या गोष्टी करण्यापासून रोखू शकत नाहीत?
नाही नाही, यात एखाद्या राजकीय पक्षात केवढी प्रचंड ताकद निर्माण होते. savarkar रोखू शकत नव्हते. फडणीस वगैरे तुम्ही काय फडणीस आणि भागवत तुम्ही कुठे घेऊन बसलाय? savarkar ही त्यावेळी काय इमेज होती, आजही आहे. म्हणजे आम्ही savarkar विरोधी असलो तरी सावरकरांचं जनमानसावर असलेलं जे कारूड आहे आणि हिंदू महासभा ज्याला काही तसं बेसिंग नव्हतं, पण पक्षाची जी आपली आंतररचना तयार होते, पक्षाची ताकद एवढी असते, त्यावेळी फक्त गुरुजींच्या उंचीचाच, म्हणजे त्यावेळी सावरकरांनी देवरस वगैरेंचंही नाव नव्हतं घेतलं, तेही तेवढेच ताकदवान होते.
हम्म. हम्म. हम्म.
फक्त गुरुजींच्याच उंचीचा माणूस की ज्यांनी फुंकर मारून बलराज मधोकला बाहेर फेकला, जो प्रजा परिषदेचा अध्यक्ष होता, संघाचा फाउंडर मेंबर होता, जनसंघाचा अध्यक्ष होता, पण तो करतोय ते संघाच्या तत्वज्ञानात बसत नाही. आणि गुरुजींनी त्याला केवळ संघ भाजपच्या किंवा संघाच्या बाहेर फेकला नाही, तो भारतीय राजकारणातून कायमचा बाहेरचा फेकला जाईल हे बघितलं गेलं. त्यापूर्वी मौलीचंद्र शर्मांच्याबद्दल त्यांनी ते केलं. ते तुम्हाला करता येत नसेल तरी आगाआगा मशी मला कुठे नेशी म्हणून फरफटत जाणं तुम्ही थांबवलं पाहिजे. ते थांबवलं नाही तर तुम्ही तुमची हानी किती करता याचा मला प्रश्न नाही.
हम्म.
अनेक संघटना येतात आणि जातात. विनोबांचं सर्वोदय एवढं करून झालं. आज देश त्यातून तुम्ही हादरवताय हे तुमच्या लक्षात आलं पाहिजे. रशियात झालं तसं या देशात होतंय. हा देश अनार्कीच्या जवळ जाईल, फुटण्याच्या जवळ जाईल, असं होऊ नये असं तुम्हाला वाटतं, सर्वांना वाटतं, पण ही प्रक्रिया सुरू होण्यापूर्वी थांबवावी लागते. तुम्ही विचारलं की हे लोक का नाही उभे राहत? हे राजकीय पक्षांच्या बाबत कठीण असतं हे सावरकरांनी सांगितलं आणि मधु लिमये मला म्हणाले त्याप्रमाणे गांधींनी समाजवादी जेव्हा बाहेर पडले काँग्रेसमधनं तेव्हा सांगितलं. गांधी म्हणाले, आप उन लोगों की ताकद नहीं जानते. आपल्याला वाटतं की तुम्ही भाषणं देता, भाषणाला लोक येतात, लेख चांगले लिहितात, त्यातून पक्ष चालत नाही. पक्षात राहून पक्षावर सत्ता ठेवायची तर तुम्हाला गांधी लागतात, नाहीतर शेवटी गुरुजी Golwalkar लागतात.
आता खरोखरच शेवटचं, म्हणजे परत त्रास नाही देत तुम्हाला, परंतु म्हणजे नाही नाही मला खरोखर या गोष्टीचं आश्चर्य वाटतं की देवेंद्र फडणवीसांनी का परवा विधानसभेमध्ये भाषण केलं अधिवेशन संस्थगित करताना की या सगळ्या गोष्टींमुळे विधानसभेची विधिमंडळाची प्रतिष्ठा खालावली जाते वगैरे, आणि या सगळ्या गुंडगिरी करणाऱ्या आमदारांमुळे.
नाही नाही, मला नाही, श्रोत्यांना त्रास आहे. तुम्ही
बरं, यांना पक्षामध्ये घेऊन किंवा सहयोगी पक्षात घेऊन मान सन्मान दिला त्यांनी, संरक्षण दिलं सगळ्या कायद्यापासून आणि ईडी बीडीपासून त्यांनीच, आणि तेच म्हणतात की विधिमंडळाची प्रतिष्ठा खालावते.
नाही, ती सुद्धा लक्ष्मण रेषा त्यांनी पाळली नाही. आम्ही लहानपणी संघात गेलोय, तू गावात बाहेर कुठे भटकत होतास, आज तू तिथे दिसलास, नीट येत जा ड्रेस घालून, घर साफ कर नाही तर आमच्या घरी आणून दे ड्रेस तुझा साफ करून देतो. ही शिस्त संघाने रुजवली होती आणि तुम्ही पडळकरला घेता. आणि फक्त यात जी वाईट गोष्ट आहे, जी दुसरी शक्यता आहे की जनसंघाच्या किंवा भाजपच्या रणनीतीतलं हे काही एक भयंकर पाऊल आहे का, की या देशातली लोकशाही आपण बदनाम करून दाखवतोय की लोकशाही ते असं होतं बघा, तुमच्यावरती कोण बसतो, एकनाथ शिंदे आणखीन हे येऊन बसतात कोकाटे आणि अजितदादा, की लोकशाही नको आहे, आपण काहीतरी वेगळं करूया.
हां हां.
कदाचित ही जी त्यांची चाणक्य रणनीती असेल जी अतिशय धोकादायक आहे या देशाला, ती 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 नको हे संघाच्या वरिष्ठांनी ठरवलं होतं, कम्युनिस्टांच्या वरिष्ठांनी ठरवलं होतं. हा एक खंडप्राय देश आहे, अनेक भाषांनी अनेक धर्मांनी, परंतु मनातून एकमेकांना जोडलेला, आणि तो अशा ह्याच्याखाली वरवंट्याखाली कधीच राहणार नाही.
पण मग आता म्हणजे याच विषयाच्या अनुषंगाने जे तुम्ही आता मुद्दा काढला की संपूर्ण राज्यभरातून विरोध झालेला असताना ज्या गोष्टींचा माओवाद, नक्षलवाद वगैरे प्रभाव संपुष्टात आला असं केंद्रीय गृहमंत्री सांगतात, पंतप्रधान सांगतात, मुख्यमंत्री स्वतः सांगतात. कालच्या काही लेखांमध्ये मी वाचलं की अवघे चाळीस पन्नास नक्षलवादी महाराष्ट्रात जिवंत राहिलेले आहेत, ते सुद्धा वेगवेगळ्या राज्यांमध्ये जातात आणि येतात, महाराष्ट्रात स्थायिक नाही. आणि त्या नावाखाली एक वेगळा कायदा, जनसुरक्षा कायदा आणला जातोय. या याच्याकडे तुम्ही कसं बघता सर?
पण शहरी नक्षलवाद आज हिंदुत्ववादी संघटनांचा आहे. आज बजरंग दल जे करतो आणि विहिप जे करतो रस्त्यावर येऊन की हे करा ते करा, हे भोंगे बंद करा, या देशाच्या घटनेत आणि कायद्यात राहून सर्व गोष्टी संघाने केल्या. आज बजरंग दल जे करतो ते आम्ही शिवसेनेकडनं राडा शिकलो आणि तो आम्ही करतोय आणि तो आम्ही संघाच्या नावावर करतोय. तो देशी नक्षलवाद आहे. तुम्ही बजरंग दल हाही देशी नक्षलवाद आहे हे तुम्हाला मान्य करावं लागेल. त्याहीपेक्षा आज जे निलेश राणे बोलतात की मुसलमानांच्या विरुद्ध हे करा ते करा, ते तुम्ही घटना तुडवा पायखाली म्हणून प्रत्येक ठिकाणी सांगतायत. तुम्ही जर राज ठाकरेवरती आज हे करताय सुप्रीम कोर्टात खटला त्याच्याबद्दल, तर त्याआधी निलेश राणेंच्यावर का नाही करत? तुम्ही या देशात हे काय चालवलं हेच लोकांना कळत नाही. तुम्ही माणसांना कायम मूर्ख म्हणून चाललाय या देशातल्या. या देशातली माणसं अडाणी आहेत, गरीब आहेत, पण त्यांचं व्यवहार ज्ञान जगात कुणाला कळलं नाही असं आहे. एक म्हातारा हातात काठी, अंगावर पंचा, मुठीत मुठभर मीठ घेऊन निघाला आणि हा खंडप्राय देश धर्म, भाषा, जात, भेद, पंथ, लिंग विसरून त्याला आपला नेता मानून मोकळे झाले. या देशाच्या लोकांचं व्यवहार ज्ञान विलक्षण आहे. इंदिरा गांधीला त्यांनी एका क्षणात झोपवला.
ह्या ल- गोष्टी लक्षात येऊन तुम्ही काहीतरी केलं पाहिजे असं आम्हाला वाटतं.
यस, खूप प्रचंड माहिती आणि ज्ञानाचा खजिना आहे सरांकडे, परंतु यापेक्षा अधिक त्रास देत नाही. आता खरोखरच थांबतो. धन्यवाद sir.
Thank you, thank you.